एक लक्ष वृक्ष लागवडीचा संकल्प, प्रसिद्ध उद्योजक डॉक्टर सुगत वाघमारे यांचे आवाहन. सर्वच नागरिकांनी यामध्ये सहभागी होण्याचे आवाहन. अकोला जिल्ह्यासह संपूर्ण विदर्भात अग्रेसर असलेल्या तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटी व अजिंक्य भारत तथा सम्यक संबोधीच्या वतीने एक लक्ष वृक्ष लागवडीचा संकल्प घेण्यात आला आहे. अकोला जिल्हा, संपूर्ण विदर्भात हा उपक्रम राबविण्यात येत आहे. ग्लोबल वॉर्मिंग थांबवायचे असेल तर प्रत्येकाने आपले कर्तव्य समजून या उपक्रमामध्ये सहभागी होण्याचे आवाहन तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटी व अजिंक्य भारत तथा सम्यक संबोधीचे संस्थापक अध्यक्ष प्रसिद्ध उद्योजक डॉक्टर सुगतजी वाघमारे यांनी केले. ते एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. ज्या नागरिकांना किंवा पर्यावरण प्रेमींना वृक्ष लागवडीकरिता रोप हवे असल्यास त्यांनी संपर्क करण्याचे आवाहन सुद्धा केले.
तसेच आजच्या दिवशी या आझादीच्या सेवन्टी नाईनव्या पर्वावर अ, मला हे आपल्या सर्वांना एक आव्हान करायचं आहे, एक अ, सांगायचं आहे की आम्ही या माध्यमातून तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटीच्या माध्यमातून, सम्यक संबोधीच्या माध्यमातून एक लाख वृक्ष या विदर्भामध्ये वृक्षारोपण करायचं असं ठरवलेलं आहे, एक संकल्प केलेला आहे. त्या संकल्पाच्या माध्यमातून जवळपास दहा हजार वृक्ष आतापर्यंत आम्ही अ, अ, केलेले आहेत, म्हणजे वृक्षारोपण झालेलं आहे. अजून नव्वद हजार वृक्ष आम्ही पूर्ण विदर्भामध्ये लावणार आहे. विविध संस्था आमच्यासोबत अटॅच होत आहेत आणि सर्व लोकांचं कर्तव्य आहे की अ, वृक्षारोपण हे झालं पाहिजे. ज्या प्रकारे ग्लोबल वॉर्मिंग या माध्यमातून विविध ठिकाणी अ, पृथ्वीचा जो समतोल बिघडत चाललेला आहे, या अनुषंगानं वृक्षच आहेत जे आपलं जीवन वाचवू शकतात. हे असे जे प्रकार अ, निसर्गाने आपल्यावर कोप असलेले जे प्रकार आप अ, पूर्ण मानवजातीवर होत आहेत, ते वाचवण्याचा एकच इलाज आहे आणि ते आहे वृक्षारोपण, वृक्ष लावणे आणि त्यांना जगवणे. कारण वृक्ष आपल्याला जगवत असतात. सुप्तपणे जे वृक्ष कटिंग सुरू आहे, जे अ, विविध देशामध्ये अ, वृक्षांची हानी होत आहे, ती हानी रोखण्यासाठी आम्ही अ, याचं अजिबात समर्थन करत नाही आहे. आम्ही या अ, याच्यावर आम्ही सर्व एक अ, मोहीम चालवत आहे. या मोहिमेमध्ये आपणही सह सहभागी व्हावे आणि अ, वृक्षारोपणाच्या कार्यक्रमामध्ये प्रत्येकाने सहभागी व्हावे. आपल्या नावाचं एक झाड प्रत्येकाने लावावं आणि ते जगवावं असं आव्हान मी सगळ्या अकोलेकरांना, म्हणजे not only Akola, विदर्भातल्या या सर्व लोकांना मी करत आहे. अ, तसेच झाडे जर तुम्हाला पाहिजे असतील तर सम्यक संबोधी संस्था आहे, तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटीचं ऑफिस आहे रणपिसे नगरमध्ये. इथून आपण ते झाडं नेऊ शकता, घेऊन जाऊ शकता. आपले नाव, संस्थेचं नाव असं नोंदवून, तिथे मोबाईल नंबर नोंदवून तो कार्यक्रम कुठे होईल, आमच्या संस्थेचे काही लोक तुमच्यासोबत असतील, आणि त्या उद्देशानं की ह्या अ, पर्यावरणा अ, वाचावं या उद्देशानं हा जो उपक्रम आहे, या उपक्रमामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं अशी माझी आपल्याला नम्र विनंती आहे. धन्यवाद. Thank you.
Thank you.